कुठं राहिला तुला काय करायचं?
दोन मिनिटं
कुठं राहिला तुला काय करायचं?
तू राहिला कुठं मला बोल ना.
कुठं राहायचं?
तू दादा दादागिरी करतो काय आमच्यावर?
तो तू दादागिरी करतोय का?
तू तू राहायला कुठे मला सांग, मला कळू दे ना.
बोल बोल.
तुम्हाला काय सांगू मी कुठं राहिलं?
तुझ्या तुझ्या गाडी नंबर सांग मला.
मी कशाला सांगू माझा गाडी नंबर?
मग मग तुम्ही पॅसेंजर लुटणार का?
नाही, तुम्ही बघी पॅसेंजरने तुम्हाला कंप्लेंट दिली का असं लुटतोय?
अरे मी डोळ्यासमोर बघितलं
अरे किती जण आहे
काय बोला
ना, हे आम्ही
दादे, आम्ही इथंच आहे.
तुम्हाला?
डोळ्यासमोर बघितलं. आता मी
काय बोलला पॅसेंजरने? का ती rickshaw गेली ना क्लबला
अंगावर नको हो जरा, थांब जरा.
तू नको, अरे तू नको शिकव मला, कळलं
गेली
हा, ते कोण आहे त्याला
का तुला?
नको शिकव. तुम्हाला माहित आहे का
पहिलं विचार सांगायला.
अरे का तू नको शिकव मला, तू शिकवू नको मला, कळा का तुला?
कोण बोलतोय? ती घोडबंदर रोडला गेली. हा ठीक आहे, बघा जे करायचं करायचं करा.
कळा का तुला? सदरचे रिक्षावाले जे आहेत ह्या ठिकाणी मी उभा आहे आणि मी ह्या नागरिकांसाठी आलो आहे आणि ह्या ठिकाणी वागळेला जायचं, एका रिक्षावाल्याने एका लेडीजकडे अडीचशे रुपये घेतले. त्यानंतर बोलत होतो तर हा व्यक्ती जो आहे, रिक्षावाला जो आहे, हा जो आहे त्याला प्रश्न विचारला मला, म्हण तू बोलणारा कोण आहे? म्हणजे इथे सर्रास नागरिकांना लुटताय हे रिक्षावाले जे आहेत, हे नागरिकांना सर्रास लुटतायत. या संदर्भात मी इथं मी आवाज उचलला, मला विचारलं कोण आहे? अरे हा कोण आहे? म्हणजे हे लोक नागरिकांना बळजबरी पैसे घेणार, खंडणी घेणार. अशा प्रकारे चुकीचं काम कराल, या रिक्षावाल्याला मला विनंती करायची आहे, चुकीचं काम कराल तर यांना योग्य तोच जाब दिला जाईल. जाब तर विचारला जाईल पण चोप पण दिला जाईल.
गेलाय ना
काय
बोल बोल.
क्लबला.
टाक टाक हा टाक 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 टाक.
बोल, बोल ना आता, बोल, ए आता बोल, कुठं राहिला तू?
हा कुठं राहिला तुला काय करायचं?
दोन मिनिटं.
राहिला कुठं तू?
कुठं राहिला तुला काय करायचं?
राहिला कुठं मला बोल ना.
कुठं राहायचं?
तू दादा दादागिरी करतो काय आमच्यावर?
तो तू दादागिरी करतोय का?
तू आमच्या दादागिरी
अरे
तू दादागिरी करतोय
करतोय?
भाई, ये
का?
ए दादा
आई जरा प्रेमाने बोल.
तू दादागिरी करतोय का?
तुझा म्हणणार होता तिथे.
दादा तू करतोय,
बघा, मी माझा पगार काय
ये
तू बघ म्हणजे काय करेल?
करायचा आहे? काय काय
हा तू बरोबर काय करेल?
दोन मिनिटं थांब, तुला दोन मिनिटात कळेल. थांब थांब, दोन मिनिटं थांब, इथंच थांब.
हा तू काय, तुझी rickshaw कुठे?
rickshaw कुठे आहे तुझं? दोन मिनिटं.
ए rickshaw कुठे?
कुठे कुठे rickshaw नंबर सांग.
तुझी rickshaw कुठे? तू राहायला कुठे मला सांग, मला कळू दे ना.
बोल बोल.
तुम्हाला काय सांगू मी कुठं राहिलं?
तुझ्या तुझ्या गाडी नंबर सांग मला.
मी कशाला सांगू माझा गाडी नंबर?
मग मग तुम्ही पॅसेंजर लुटणार का?
नाही, तुम्ही बघी पॅसेंजरने तुम्हाला कंप्लेंट दिली का असं लुटतोय?
अरे मी डोळ्यासमोर बघितलं
अरे किती जण आहे
काय बोला
ना, हे आम्ही
दादे, आम्ही इथंच आहे.
तुम्हाला?
डोळ्यासमोर बघितलं. आता मी मी डोळ्यासमोर बघितलंय.
काय बोलला पॅसेंजरने? ती क्लबचा भाडा कोठारी कंपाऊंड तुम्हाला माहित होता का कुठला भाडा?
ए अरे मी मी काय म्हणतो ऐकलं, मी त्यांना विचारतोय, तू मला अडवलाय, लक्षात ठेव, तू मला अडवलाय तू.
हा
आणि इथं स्टँड आहे का तुमचा? पहिला स्टँड आहे का मला अगो सांग, दाखव मला. हा तुझा स्टँड आहे का?
इथे ना
का भावा
ए
पहिली
तो धक्का कशाला
ए
गोष्ट आई,
मारतोय?
ए ए ए
तू व्हिडिओ काढ ना,
अंगावर नाही, तू अंगावर व्हिडिओ
ए ए ए
तुला व्हिडिओ काढायचा ना,
नाही, तू
ए ए
व्हिडिओ काढ.
अंगावर येऊ
ए
तुला बोलतोय व्हिडिओ काढ.
नको, अंगावर येऊ नको माझ्या. पहिला कोण आहे ना पहिला बघ,
ए
हा तू व्हिडिओ काढ, तुला
अंगावर नको.
ए ए
जे करायचं कर,
हा, ते
ए
मी माझा बघल.
करता का? ठीक आहे, चालेल.
हा
धक्का बिक्का मारू नको.
धक्का तुला दिला नाही, तू
तू तू तू तू
काय
पण अंगावर गेला आमच्या.
तू धक्का देऊ नको.
बोलतोय तुला मी? धक्का बिक्का
हा
तुझ्या आई तुझ्या
मारू नको.
तू हा हा तू धक्का देऊ नको.
अंगावर गेला नाही, तुझ्या अंगावर
हा बस.
हा कळा का तुला?
ये, हा, समजलं?
हा कळा का तुम्हाला?
हा व्हिडिओ जे काढायचा
हा
तुमचा तुमचा इथे स्टँड
काय?
हा ठीक आहे.
आहे का?
हा ते अध्यक्ष साहेबांना त्यांना विचार स्टँड आहे त्यांना
कोण अध्यक्ष आहे? कोण अध्यक्ष आहे?
त्याला सांग ना, मग आम्ही पण तेच बोलतो.
कोण अध्यक्ष कोण आहे? अध्यक्ष कोण आहे?
अरे भाऊ ना ते हा.
हे अध्यक्ष कोण आहे?
बाहेर ऐकले का चोरी गिरायचं?
कोण अध्यक्ष आहे?
दोन मिनिटं.
काय?
आम्ही लोक आम्ही लोक काय ड्रायव्हरच्या भांडणे नंतर आलो.
हा हा
सांगायला पाहिजे असा माणूस आहे बाबा.
नाही नाही, आम्ही लोक
अरे आम्ही कसं, आम्हाला आयडिया आयडिया तर पाहिजे काय चाललंय काय नाही.
हॅलो,
आता ह्यांना आपण कसं
जर्सी नाही रे, तुमचा रिक्षावाला होता आणि तू तू पहिला बोलत ऐक ऐक ना, तू तू बोला, तू म्हणा, तू मला तुम्हाला काय सांगितलं? एक मिनिट, तुम्हाला काय सांगितलं? मी म्हणलं रिक्षावाला आहे. तू म्हणतो हा रिक्षावाला नाहीये. तू बोलल्यानंतर तो रिक्षावाला नाही बोलला. असं काय करतोय?
rickshaw नाही
अरे भाई, तू बोलल्यानंतर मी बोललो तुझी rickshaw आहे का? तर तू का नाही नाही मी त्याला तू याची rickshaw आहे का?
मी बोललो आता आता त्याला
तुम्ही काय म्हणा तू रिक्षावाला नाहीये. मग तो बोला मी रिक्षावाला नाहीये बोला. असं याच्या अगोदर तो तो बोला तुम्ही मी आम्ही रिक्षावाले जे आहेत तुम्ही आम्हाला हे काही काय करता?
मी काय बोलतो बघा, तुमच्या तिथे काय झालं असेल त्याला तुम्ही कारवाई करत आहे. पण आमच्या रिक्वेस्ट आहे की आमच्या रिक्षावाला त्रास नाही. आमच्या रिक्षावाला कोणी केलं असेल तर कारवाई करत हा आमच्या ना- आम्ही आमच्या हो माने
पण मला एवढं मला एवढं म्हण, तुम्ही नियमावर भाडं घ्या, काय तुम्ही नागरिकांना लुटा बोल ना, नागरिकांना लुटत होता म्हणून मी आवाज उचललाय.
तुम्ही लोकतंत्र आवाज उठवत आहे, बरोबर आहे, पण आमच्या कोणी रिक्षावाला असेल तर
हा ना नागरिकांना नागरिकांना हे रिक्षावाले लुटत असताना मी संगम डोंगरे या ठिकाणी आलो.
का- तर कारवाई.
सदरचा रिक्षावाला जाब विचारायचा प्रयत्न केला. सदरच्या इथे इथे एक कोण हप्ता गोळा करणार होता, त्यांनी मला थांबवला आणि त्या रिक्षावाला आणि पॅसेंजर संवाद होऊन दिला नाही, उज्जत घालत होतं. आणि अशा प्रकारे दादागिरी, गुंडगिरी, उन्माद वाढलेला आहे. आणि काही मी काही ठराविक रिक्षावाल्यामुळेच काही रिक्षावाल्यांचं नाव खराब होत आहे. पण मला रिक्षावाल्यांना विनंती करायची आहे, अशा प्रकारचं चुकीचं वागणं करू नका, नागरिकांना फसवू नका.